जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गायत्री डेव्हलपर्सच्या वतीने वसंत विहार परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
गायत्री डेव्हलपर्सच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. बांधकाम व्यावसायिक योगी काटकर आणि नितीन विधाते यांच्या पुढाकारानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख सल्लागार राजमाने, दीपक आर्वे, प्राध्यापक गणेश देशमुख, संजीवन कुमार, रवींद्र देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. दरम्यान प्राध्यापक गणेश देशमुख यांनी जागतिक पर्यावरण दिनाचं महत्त्व विशद केलं.
दिनांक पाच जून जागतिक पर्यावरण दिन संपूर्ण जगभर या ठिकाणी साजरा केला जातोय. आज संपूर्ण जगामध्ये पर्यावरणाची होणारी जी हानी आहे त्या हानीला टाळण्यासाठी आणि मानवाचं जीवन सुखकर करण्यासाठी म्हणून अनेक प्रयत्न या ठिकाणी मानवाद्वारे केले जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही इथं वसंत विहारमध्ये वसंत विहारमध्ये असणारं आमचं गायत्री डेव्हलपर आहे, त्या गायत्री डेव्हलपर डेव्हलपरच्या मार्फत या ठिकाणी त्यांनी पुढाकार घेतला आणि आजच्या प पर्यावरण दिनानिमित्त त्यांनी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी केला. सर्वप्रथम या ठिकाणी गायत्री डेव्हलपर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी आ, मी त्या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. कारण पाच जून ही संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये या ठिकाणी हा साजरा केला जातो. हा काही कुठला एखादा नेत्याचा वाढदिवस नाही आहे, तर या ठिकाणी असणारी जी पृथ्वी आहे ह्या पृथ्वीचा जो काही संहार या ठिकाणी माणसानं चालू केलेला आहे त्याला रोखण्यासाठी केलेला आहे. याची सुरुवात एकोणीसशे बहात्तर साली झाली.
याप्रसंगी प्रल्हाद काशीद, उल्हास चौरे, रवींद्र परबत, दीपक राऊत, कैलास शिंदे, जगदीश जगदाळे, प्राध्यापक सचिन कांबळे, धनंजय माने आदींची उपस्थिती होती. यावेळी गायत्री डेव्हलपर्सचा स्टाफ आणि वसंत विहारमधील रहिवासी उपस्थित होते.